हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज विजयादशमी आहे, तर तुम्हाला सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. आता येथे ना पुरणाचा स्वयंपाक बनवायचा आहे, तर मग आज आहे ना घट पण हलवायचे आहे, तर मग नैवेद्य पण दाखवायचे आहे ना, तर मग त्यामुळे आता इथे पुरणाचा स्वयंपाक बनवायचा आहे. मी काही निम्मी तयारी पण केलेली आहे. तर चला तुम्हाला इथे कांदे भाजत ठेवलेले आहे, तर मग येथे कटाची आमटी करायची आहे ना, तर मग येथे मी 2 कांदे भाजत ठेवलेले आहे आणि येथे भात पण झालेला आहे माझा. आणि मग आता येथे गुळवणी करायचं आहे ना, तर मग तांदूळ पण थोडे भिजत ठेवलेले आहे मी. आणि बाहेर मिस्टर ना गाडी पण धुऊ राहिले. आज गाड्या पण धुवायच्या असताना, तर मग मिस्टर गाडी पण धुऊ राहिले. स्वराची शंभूची आंघोळ नाही झाली, आत्ताच ते उठून आले खाली. शंभू हाय कर. हाय. मिस्टर गाडी धुऊ राहिले बाहेर. तिकडे मिस्टरांच्या गाड्या धुवायचं चाललेलं होतं, तर ते गाड्या पण धुवत होते. आणि मग त्यानंतर मला पण स्वयंपाक बनवायचा होता ना, तर मग आता इथे गुळवण्यासाठी तांदूळ पण भिजत ठेवलेले होते ना, छान असे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे मी. तर खोबरं पण बारीक करून घेतलं होतं, तर छान असं तुपामध्येच परतवून घेतले. आणि मग आता छान असं आता गुळवणी बनवायचं आहे. तर येथे बघू शकता जे तांदूळ होते ना छान असे इथे शिजलेले आहे. तर मग त्यानंतर मग आपल्याला त्यामध्ये थोडंसं दूध पण ॲड करून घ्यायचं. तर मग येथे मी ना सुंठ वेलचीची पूड पण बनवून ठेवलेली होती ना, मग त्यामध्ये थोडीशी टाकून घेतलेली आहे. तर त्यानंतर माझं गुळवणी पण झालं होतं, तर मला कटाच्या आमटीची पण तयारी करायची होती ना, तर येथे मी कांदा पण भाजून घेतलेला होता, खोबरं पण भाजलेलं होतं आणि एक टॉमॅटो घेतलेला होता, तो पण छान असं तेलामध्ये परतवून घेतलेला होता. तर आता हे सर्व वाटण आहे, तर मग आता येथे वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं सर्व मी आणि मग त्यानंतर आता तेल टाकून छान असं परतवून घेतलं तेल सुटेपर्यंत. आणि मग त्यानंतर येथे कटाची आमटी बनवलेली आहे मी. पुरण शिजवलेलं होतं ना, त्याचे खालचं जे पाणी होतं ना, ते मी एका भांड्यामध्ये काढून ठेवलेलं होतं. तर आता येथे छान असं त्याला फोडणी देऊन ना आता कटाची आमटी बनवलेली आहे. आणि मग त्यानंतर मिस्टर गावात गेलेले होते, तर त्यांनी गावातून येता येताच फुलं पण आणलेले होते. तर येथे 2 बॅगा फुलं घेऊन आलेले होते. तर मग हे फुलं आहे ना, आम्हाला 2 बॅगा हे 500ला पडलेले होते, म्हणजे 250 रुपयाला एक बॅग होती. तर खूपच महाग होते दसऱ्याच्या दिवशी, तर खूपच महाग फुलं भेटत असतात. दसरा दिवाळी असली का त्यांचंच माळा बनवण्याचं काम असतं. तर मग येथे बसलेले होते सकाळी सकाळीच माळा बनवत. तर आज आहे ना पाऊस पण नव्हता, छान असं वातावरण होतं, ऊन पडलेलं होतं. तर नवरात्रामध्ये सारखा पाऊस चालू होता, तर आज दसऱ्याच्या दिवशी छान असं ऊन पण पडलेलं होतं. तर आता येथे मी कणिक पण भिजत ठेवलेली आहे छान अशी. आता थोडंसं कणी बरंच पीठ मळून घेतलं. आता अर्धा एक तास आता ही कणिक भिजत ठेवायची. आणि जे भांडे राहिलेले होते ना, आता सण म्हटलं का खूपच भांडे निघत असतात, का ढीगभर भांडे असे निघत असतात. आता येथे जेवढे साचलेले आहे तेवढे आता भांडे घासून घ्यायचे आहे मला. स्वयंपाक थोडा असतो पण भांडेच जास्त निघत असतात, त्यामुळे मग आता जेवढे भांडे निघाले आहे तेवढे मी आता सर्व भांडे घासून घ्यायचे आहे. तर मग त्यानंतर बाकीचा स्वयंपाक राहिलेला आहे ना तो आता मला करून घ्यायचा. तर येथे कटाची आमटी पण छान झालेली आहे. आणि मग मिस्टर जेवढ्या माळा राहिलेल्या आहे ना आता सर्व दरवाजांना माळा बनवायच्या आहे आणि गाडीला पण माळा बनवायच्या आहे ना. तर मग आता येथे ते बनवत आहे. आणि आंब्याचे पानं आणलेले आहे ना, तर मग इथे स्वरा त्यांना असे फोल्ड करून देत आहे. तर मग एक एक पान ते फोल्ड करून माळेमध्ये ओवू राहिले. छान अशा माळा पण बनवलेल्या होत्या, जसं विकत माळा भेटतात तशाच त्यांनी माळा पण छान अशा बनवलेल्या आहेत, तुम्ही पण बघू शकता. तर मग त्यानंतर माझा पण बाकीचा स्वयंपाक राहिलेला होता ना, मग आता इथे मी सर्व काही आता स्वयंपाक पण बनवायचा आहे. तर मग आता इथे ना सर्वात प्रथम आता तेल गरम केल्यानंतर आता कुरडया पण तळून घ्यायच्या आहे ना. तर मग भजे तळायच्या आधी मी सर्वात प्रथम कुरडयाच तळून घेत असते, नाहीतर कुरडया ना अशा पांढऱ्या शुभ्र येत नसतात, त्यामुळे मग सर्वात प्रथम कुरडयाच तळून घ्यायच्या असतात. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी कुरडई पण तळलेली आहे. आणि येथे बाकीच्या राहिलेल्या त्या सर्व काही आता कुरड्या मला तळून घ्यायच्या होत्या. त्यानंतर मग कुरड्या तळायच्या झाल्यानंतर नागलीच्या पापड्या पण तळायच्या होत्या. तर येथे तुम्ही बघू शकता खूप छान अशा नागलीच्या पापड्या पण तळल्या आहे मी. तर मग त्यानंतर आहे ना पापड्या ते तळल्यानंतर मग मला पुरणाच्या पोळ्या पण बनवायच्या होत्या. तर येथे बघू शकता मी खाली गॅस घेतल्यानंतर पुरणाच्या पोळ्या बनवायच्या होत्या. तर शंभू पण त्याला पुरण खूप आवडतं, तर त्यानं लगेच एका डिसामध्ये पुरण पण घेतलं होतं खाण्यासाठी. तर मग त्यानंतर मला सर्व काही आता पोळ्या बनवून घ्यायच्या आहे. तर गावामध्ये पण नैवेद्य घेऊन जायचे आहे ना देवीला, त्यामुळे मग आता मला सर्व काही पटपट अशा पोळ्या बनवून घ्यायच्या. त्यानंतर मग नैवेद्य पण भरायचे होते. तर मग सर्व काही नैवेद्य गावामध्ये देवीला पण नैवेद्य घेऊन जायचे आहे ना. तर मग सर्व काही नैवेद्य वगैरे दाखवून घेतल्यानंतर मग आम्हाला सर्वांना पण जेवायचं होतं. तर येथे आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर आता परत भांडे पण निघाले होते. तुम्ही इथे बघू शकता काही भांडे मी घासलेले आहे तर काही भांडे राहिलेले आहे. तर आता इथे सण म्हटला का भांड्यांचा खूपच असा राडाचा असतो. तर येथे बघू शकता 2 पाट्या भांडे घासले होते मी. तर येथे खूपच असे भांडे पण निघत असतात. तर येथे सासरे पण आलेले होते, त्यांचं पण जेवण झालेलं होतं. तर येथे मी बेसिंग वगैरे सर्व काही छान असं क्लीन केलेलं होतं.
तर त्यांनी आता येथे ना टोमॅटो पण आणलेले होते आणि पेरू पण आणलेले होते. छान असे पेरू, मोठे मोठे पेरू होते. तर फुईसासूच्या येथे ना भरपूर असे पेरू आहे ना, तर मग त्यांचे इथूनच पेरू आणलेले होते. तर संध्याकाळच्या वेळेला ना आता इथे तळी भरायची होती. जो घटाला नारळ ठेवलेला असतो ना त्याची तळी भरायची असते. तर मग आता इथे ना जो घट बसवलेला होता तोच घट आता उचलून ना आता तळी भरायची आहे. तर छान असं धन पण आलेलं होतं, तुम्ही बघू शकता. येथे ना आता तळी भरण्यासाठी देवाचं ताट आणि देव पण घेतलेले आहे ताटामध्ये. तर देव पण घटी बसलेले असतात, त्यामुळे मग देवांची पण तळी भरायची असते. तर येथे शेजारीच मिस्टरांना शंभूला पण तळी भरायला जायचं होतं, तर त्याने दोघांनी टोपी घातली आणि मला बाय करत होते. तर मग त्यांची तिकडची तळी भरायची झाल्यानंतर मग इकडे पण आलेले होते तळी भरण्यासाठी. तर 5 माणसं लागत असतात तळी भरण्यासाठी. तर मग येथे ना जे देव बसवलेले होते तेच ताटामध्ये ठेवले आणि जो घट बसवलेला होता तो त्याच घटाची पण आपल्याला तळी भरून घ्यायची आहे. म्हणजे मग ते घटावरचं नारळ आहे ना फोडून घ्यायचं असतं. तर मग आता येथे ते सर्व तळी भरून घेत आहे. मग त्यानंतर तळी भरायची झाल्यानंतर मग आता येथे ना मी पूजा पण करून घेतलेली होती. तर येथे ना शस्त्रांची पूजा करत असतात. तर मग आता येथे ना मिस्टर स्कूलला आहे ना, मग त्यांचेच आता येथे नोटबुक, पेन हे सर्व काही ठेवून आता येथे त्यांची पूजा करून घेतलेली आहे. तर मग आमच्याकडे शेतीचे काही अवजारच नाही ना, त्यामुळे मग आम्ही त्याची काही पूजा केलेली नाही. मग त्यानंतर आम्ही मंदिरामध्ये पण आलेलो होतो देवीच्या दर्शनाला. तर मग देवीला पण सोनं ठेवायचं होतं ना, तर देवीच्या दर्शनाला मग देवीला पण येथे सोनं ठेवण्यासाठी आलेलो होतो. तर येथे ना यात्रा पण भरलेली होती ना, तर मग येथे भरपूर असे खेळ आलेले होते. तर येथे ना हा स्लायडिंगचा खेळ होता. तर स्वराला तो स्लायडिंगचाच खेळ आवडत होता. तर मग ती त्याच्यामध्येच थोडा वेळ खेळली आणि मग त्यानंतर आम्हाला पण घरी जायचं होतं ना. शंभू आणि मिस्टर घरीच होते, तर आम्ही शेजारच्या मावशीसोबतच आलेलो होतो. तर मग त्यानंतर आम्हाला पण घरी निघायचं होतं. तर चला आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पण बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा.